रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण गणपतीची आरती, पांडुरंगाची आरती, शंकराची आरती, देवीची आरती, दत्ताची आरती याचं नोटेशन फक्त एका ओळीत आहे. ते आपण हार्मोनियमवरती कसं वाजवायचं याचा अभ्यास करणार आहोत. एका ओळीचं नोटेशन आहे, लक्ष द्या. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सा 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 रे सा सा नी सा रे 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 नी सा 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 सा. इथे कसे युगे 28 विटेवरी उभा, वामांगे रुक्माई दिश दिव्य शोभा. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्यनाना. या सर्व आरत्यांचं नोटेशन एका एका ओळीत तर सोडा, अगदी तीन स्वरावर, तीन चार स्वरावरती म्हणायचं आहे. तुम्ही मग फार फार तर तुम्ही खालचा पंचम, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. तुम्ही जेव्हा असे प्रयत्न करायला लागेल तुम्हाला स्वरज्ञान होईल आणि तुम्हाला अंदाज येईल, कारण आपण वर्षानुवर्षे ह्या आरतीच्या चाली ऐकलेल्या असतात, त्यामुळे तुम्हाला सहजपणे स्वरज्ञान होण्यासाठी या एका ओळीचा खूप मदत होणार आहे. तुम्ही जरूर प्रयत्न करा. पंचम, निषाद, षड्ज, रिषभ या चार स्वरामध्येच ही आरती म्हटलेली आहे. तुम्ही जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.